दोन दिवसापूर्वी ज्या तरुणाला इंदापूर तालुक्यातील तरंगवाडी या गावातून उचलून नेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष हनुमंतबाबा कोकाटे, जिल्हा परिषदचे माजी सदस्य ढोले सर, जिल्हा परिषदचे माजी सदस्य अभिजित तापिले, पंचायत समितीचे माजी सदस्य सतीश पांढरे, आमचे मित्र संदीप भोग व सर्व मान्यवर डॉक्टर आजपासून दाखल झाल्यामध्ये पाठांतरातला एक विषय राहतोय. आणि हा आपण तालुक्याचं नेतृत्व करणारे माणसं, ते राज्यावर.
राज्याचा विषय राहतोय.
दोन दिवसापूर्वी ज्या तरुणाला इंदापूर तालुक्यातील तरंगवाडी या गावातून उचलून नेऊन महाराष्ट्र राज्याच्या युवकच्या राष्ट्रवादी काँग्रेस युवकच्या कार्याध्यक्षपदी म्हणजे महाराष्ट्रातील 2 नंबरचं जे पद दिलेलं आहे ते आपले डॉक्टर shashikant tarange. आताच आपल्याला त्यांनी मनोगत व्यक्त केलेलं आहे. त्यांनी ज्या ज्या आपल्याला भूमिका मांडल्या ते खरंच त्यांनी अभ्यास वृत्तीने मांडलेल्या आहेत. ते एक संघटन चळवळीतले कार्यकर्ते असल्यामुळे ते डायरेक्ट अंगावरती घेतात. आम्हाला तेवढं जमत नाही, आम्हाला जरा कडाच्या साऱ्यांनाच पाणी सोडावं लागतं. तुम्ही डायरेक्ट डाटाला समजून घ्या.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.